इंडियाज गॉट लॅटंट हा शो आणि त्यामध्ये आलेल्या पाहुण्यांनी केलेले आक्षेपार्ह वक्तव्य आणि त्याच्यावरनं निर्माण झालेला वाद हा फार मोठा झाला होता. त्याच्यावरनं चिकार वादविवाद झाले, दोन्ही बाजूची मतमतांतरं आली, त्याच्या अनुषंगाने काही गुन्हेसुद्धा नोंदवले गेले. आणि यातल्याच एका व्यक्तीने, मला वाटलं रणवीरने, या सगळ्या कारवाई विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून दाद मागितली होती. आता सर्वोच्च न्यायालयाने याच्यात काय निकाल दिला तो आपण बघूया. सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं की अमुक अमुक गुन्हा registered at cyber police station Guwahati Assam shall remain stayed subject to the condition that petitioner shall join investigation as and when summoned. The interim protection against arrest is granted further subject to the condition that the petitioner will extend full cooperation वगैरे वगैरे वगैरे. आणि इथपर्यंत ते ठीक होतं की एखादा दाखल केलेल्या गुन्हाविरोधात एखाद्याने याचिका केली तर त्या सगळ्याचं लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयाने दाखल असलेल्या गुन्ह्यावर स्टे दिला. पण इथपर्यंत हे प्रकरण थांबलेलं नाही. याच्या पुढे सर्वोच्च न्यायालयाने काय आदेश दिले तेही बघूया. If any other FIR on the same set of allegation has been registered in Jaipur, Rajasthan, the arrest of the petitioner shall remain stayed in the said FIR also. No further FIR shall hit hero be registered against the petitioner on the basis of the episode aired on show India's Got Latent, for which the above mentioned 2-3 FIRs have already been registered. The petitioner shall be at liberty to approach the local police of Maharashtra and Assam for the protection of his life and liberty in the event of any threat, so as to enable him to join the investigation. The petitioner shall deposit his passport with investigating officer of the police station Nodal Cyber Police Thane. He shall not leave the country without prior permission of this court. The petitioner or his associate shall not air any show on YouTube or any other audio, video, visual mode of communication till further orders. आता हा जर निकाल आपण लक्षात घेतला तर ह्या निकालामध्ये बरेचसे मुद्दे जे आहेत ते किमान मला तरी पटलेले नाही आहेत. आता इंडियाज गॉट लॅटंट किंवा त्यातले ते जे काही लोक येतात ते किंवा त्यांनी केलेली वक्तव्य हा काही माझा विषय नाही किंवा त्यांच्याशी माझी काही वैयक्तिक दोस्ती दुश्मनी नाही, पण तो विषय सर्वोच्च न्यायालयात पोचला आणि सर्वोच्च न्यायालयाने हा आदेश दिला, त्या अनुषंगाने या आदेशावर भाष्य करणं गरजेचं वाटतं म्हणून हा व्हिडिओ. आता या आदेशाच्या अनुषंगाने आपण चिकार बातम्या विविध माध्यमांमध्ये, समाज माध्यमांमध्ये ऐकल्या असतील. त्या समाज माध्यमांमधल्या बातम्यांचा एकंदर सूर असा आहे की सर्वोच्च न्यायालयाने हा जो कोण रणवीर व्यक्ती आहे तो आणि त्याचा वकील यांच्यावर चिकार टीका टिप्पणी केली, चिकार ताशेरे ओढले वगैरे वगैरे वगैरे. पण आता जर तुम्ही अंतिमतः त्या व्यक्तीला दिलासा देणारच असाल तर तुम्ही ओढलेल्या ताशेरांचा उपयोग काय आणि त्याचं करायचं काय, हा महत्त्वाचा प्रश्न नाही का? याच्यावर कोणीच बोलायला तयार नाही.
म्हणजे एकीकडे दाखल केलेले गुन्हे तर तुम्ही स्टे करताच आहात, त्याचबरोबर इथून पुढे गुन्हे दाखल करू नका असंही म्हणताय. आणि जर जयपूर किंवा राजस्थानमध्ये असे कुठले गुन्हे यापुढे दाखल झाले तर ते सुद्धा याच आदेशाने स्टे करताय. हे कितपत योग्य आहे? म्हणजे असाच न्याय तुम्ही बाकी लोकांना बाकी प्रकरणांमध्ये देणार आहात का? समजा एखाद्यावर खुनाचा गुन्हा झाला, एखाद्यावर बलात्काराचा गुन्हा झाला, तर त्याच्यावर बाकी गुन्हे दाखल होऊ देऊ नका असा तुम्ही आदेश देणार आहात का? वास्तविक एखादी गोष्ट झाली, एखाद्या गोष्टीविरोधात दाद मागितली तर त्याच्यापुरता तो निकाल मर्यादित असणं हे संयुक्तिक आहे. पण असा भविष्यकालीन निकाल देण्याची मुळात गरज काय होती? म्हणजे त्यांनी तसं मागितलं होतं का? त्यांनी यापुढे माझ्यावर गुन्हे दाखल होऊन देऊ नका अशी मागणी केली होती का? आणि कोणीही अशी मागणी केली तर ती मागणी मान्य करता येईल का? समजा एखाद्या व्यक्तीने तो व्हिडिओ आज बघितला, त्याचा आक्षेपार्ह विधान आज बघितलं आणि त्याच्या जर भावना दुखावल्या तर त्याला मग गुन्हा दाखल करायचा अधिकार नाहीये का? म्हणजे एकीकडे या व्यक्तीला संरक्षण देण्याच्या नादामध्ये बाकी नागरिकांचा गुन्हा दाखल करायचा किंवा पोलीस कारवाईचा जो अधिकार आहे त्या अधिकारावर सर्वोच्च न्यायालयात जर गदा आणणार असेल तर मग करायचं काय आणि कोणी? हा झाला यातला एक मुद्दा. दुसरा मुद्दा जो आहे म्हणजे जिथे आरोपीच्या बाजूनी एकीकडे हा निकाल देण्यात आला आहे तिथेच त्यातला शेवटचा जो मुद्दा आहे, the petitioner or his association shall not air any show on YouTube or other वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे एखाद्या व्यक्तीने एखादा आक्षेपार्ह काहीतरी कंटेंट किंवा व्हिडिओ टाकला म्हणून इथून पुढे त्यांनी यूट्यूबवर किंवा इतरत्र काही व्हिडिओ टाकायचेच नाही, हा आदेश तरी कसा देता येईल? म्हणजे एकीकडे बहुतांश हायकोर्ट किंवा supreme court यांचे काही निकाल असे असतात की तुम्हाला जर घृणा वाटायचीच असेल तर ती पापाची वाटू द्या, पाप्याची नको. एखाद्या व्यक्तीने एकदा गुन्हा केला म्हणजे त्याला चांगलं उज्ज्वल भविष्य नाहीच असं नाही. अशा विचारधारणेवर जे निकाल येतात त्या निकालाच्या अगदी विसंगत किंवा अगदी बरोबर विरुद्ध हा निकाल नाहीये का? म्हणजे दोन्ही बाजूला हा जो लंबक न्यायालयाचा आहे तो दोन्ही बाजूला नको इतका एकदम डावीकडे आणि एकदम उजवीकडे गेलेला नाहीये का? आरोपीला तुम्ही संरक्षण देताना सुद्धा नको इतकं संरक्षण देताय, मग आता नको इतकं संरक्षण देण्याच्या पातकातनं सुटका म्हणून मग त्याच्यावर नको इतके निर्बंध लादायचे का? म्हणजे मगाशी मी जे म्हटलं की एखाद्या व्यक्तीचा गुन्हा दाखल करायचा अधिकार तुम्ही कसा काय हिरावून घेऊ शकता, त्याचप्रमाणे रणवीर ही जी व्यक्ती आहे त्याच्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे तो सिद्ध होईल नाही होईल ही सगळी वेगळी गोष्ट आहे, पण तो गुन्हा केवळ दाखल झालेला आहे आणि तो जामिनाकरता आलेला आहे म्हणून त्यांनी यूट्यूब हे त्याचं मुख्य कार्यक्षेत्र आहे, त्या कार्यक्षेत्रात त्यांनी कार्य करायचंच नाही, हा आदेश म्हणजे त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा नाहीये का?
म्हणजे सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय किंवा एकंदर आपली न्यायालयं ही नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचं संरक्षण करण्याकरता म्हणून आहेत. किंबहुना नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचं संरक्षण हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे. मग एकाच निकालामध्ये दोन दोन प्रकारच्या नागरिकांच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणणारा निकाल हा कसा काय योग्य ठरवायचा? म्हणजे ज्याच्या भावना दुखावतील त्याचा गुन्हा दाखल करायचा अधिकार थांबवला, जो आरोपी आहे त्याला त्याच्या क्षेत्रात कार्यरत राहण्याचा अधिकार तुम्ही थांबवला, हे कितपत योग्य आहे? म्हणजे सर्वोच्च न्यायालयाला, उच्च न्यायालयाला, न्यायव्यवस्थेला वाटेल ते करण्याचे किंवा न्यायाकरता वाटेल ते करण्याचे अधिकार आहेत असं जरी असलं तरी सुद्धा त्या अधिकारांचा कुठपर्यंत वापर करायचा? त्या अधिकारांचा वापर करताना तो आरोपी असो किंवा इतर नागरिक असो, त्यांच्या मूलभूत अधिकारांचा संकोच करायचा का? विशेषतः भविष्यकालीन ज्या व्यक्ती आहेत किंवा त्यांची जी कृत्य आहेत त्याच्यावर निर्बंध लादता येतील का किंवा ते लादणं योग्य आहे का? या गोष्टींचा माझ्या मते विचार होणं गरजेचं होतं. आणि गंमत अशी की या मुद्द्यांकडे कोणाचंही लक्ष जात नाही, कारण विविध माध्यमं किंवा विविध समाज माध्यमांमधल्या मी ज्या बातम्या वाचल्या त्या त्या न्यायालयामध्ये जी तोंडी शाब्दिक देवाणघेवाण झाली, म्हणजे मग याचे वकील काहीतरी म्हणाले, त्यात असंही आहे की याच्या वकिलांनी सुद्धा असं म्हटलंय की यांनी जे केलंय त्याचं समर्थन करता येत नाही वगैरे वगैरे वगैरे. मग जर समर्थन करताच येत नाहीये तर तुम्ही याचिका दाखल कशाला करताय? तुम्हाला जर समर्थन करायचंच नाहीये तर मग परिणामांना सामोरे जा. त्याबरोबर सर्वोच्च न्यायालय सुद्धा असं म्हणतं की तुमचं अशिलाचं चुकलेलंच आहे, त्याच्या डोक्यातली घाण या वक्तव्यांमधनं बाहेर पडले वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे एकीकडे वकील सुद्धा त्यांना मनातनं पटतंय की हे चुकीचं आहे पण तरी त्याच्या विरोधात दिलासा मागतायत, एकीकडे सर्वोच्च न्यायालय म्हणतंय की तुमच्या अशिलाचं चुकलेलं आहे म्हणून ते इथे आलेत आणि तरी सुद्धा ते त्याला दिलासा देत आहेत. म्हणजे जे वृत्तपत्रांमध्ये, माध्यमांमध्ये किंवा समाज माध्यमांमध्ये आपण जे बघतो की या न्यायालयाने अमुक ताशेरे ओढले, त्या न्यायालयाने तमुक ताशेरे ओढले, अहो पण ते ताशेरे ओढून पुढे जर त्याच्यावर काही कारवाई होणार नसेल तर त्या ताशेऱ्यांचा नक्की उपयोग काय झाला? म्हणजे माझं नेहमी असं म्हणणं असतं की कायद्यापेक्षा kayadyacha धाक काम करत असतो. म्हणजे जर kayadyacha धाक माणसाला असेल, एखाद्याने गैरकृत्य केलं आणि त्याला त्याचे परिणाम भोगायला लागले, हे उदाहरण जर समाजात असेल तर तो धाक निर्माण होईल आणि तर पुढचे लोक असं काहीतरी करण्यापासून परावृत्त होतील. पण आता ह्यानी काय लोकांचा समज होतोय की या व्यक्तीसारखं आपण काहीही जर बरळलं आणि आपल्याकडे सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याची ताकद असेल, संसाधनं असतील तर सर्वोच्च न्यायालयात आपण दाद मागू शकतो. दाखल झालेल्या सगळ्या गुन्ह्यांवर, दाखल होणाऱ्या सगळ्या गुन्ह्यांवर सुद्धा आपण स्टे आणू शकतो. हा संदेश योग्य आहे का?
आणि त्याचबरोबर म्हणजे रणवीरच्या बाजूने सुद्धा आपण विचार केला तर त्याच्या कार्यक्षेत्रात त्यांनी कार्यरत राहण्यावर स्टे द्यायचा हे तरी कितपत योग्य आहे? म्हणजे मगाशी मी जे म्हटलं की सर्वोच्च न्यायालय आरोपीच्या बाजूनी दिलासा देताना त्यांनी सीमारेषा ओलांडली आणि मग त्याचं पापक्षालन करायचं म्हणून त्याच्यावर अजून निर्बंध लावायचे असं काहीतरी या निकालात झालेलं असावं असं किमान माझं मत आहे. या व्हिडिओबद्दल, या निकालाबद्दल, या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कळवा. धन्यवाद.